नमस्कार मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करते माझ्या मिनी व्लॉगात. तर मंडळीने कलर वगैरे मस्तपैकी मारून झालेलो असा आणि बघू शकता कसं भारीतलो कलर मारलेलो हा. तर कलराचं काम झाल्यानंतर आता बाकी सगळं काम करू घेऊ का. तर नवीन वेल्डिंगचा आणि सामान म्हणजे डेकोरेशनच्या सामानसाठी एक टेबल वगैरे केला. तर काका आणि भाऊ आणि पप्पांनी सगळे व्यवस्थित आतमध्ये घेत होते. तर सकाळी जोयतेशी कामं करत असताना जरा या क भारीतला घडला. तर पंढरपूरसून दोन म्हणजे वारकरी असतात तशाच प्रकारचे जोडपे येला. तर त्यांनी गाणं म्हणायला सुरुवात केली आणि एकदम गाणं भारी, म्हणजे बुवा आणि यांची काही गरज नाही, असं एकदम भारीतला गाणं म्हणत होती. आताशे असे वारकरी खंय येताना दिसत नाही. तर आमच्याकडे आज इल्ले तर जरा बरा वाटत होता. अशा वारकऱ्यांका आताशे म्हणजे कधी क्वचित कोणत्या कोणाच्या कोणा घराकडे येतात. तर त्यांची भक्ती गणपतीत नाही आल्यामुळे अजूनच भारी वाटत होता. तर त्याच्यानंतर रात्री लायटिंगचं काम चालू केला. तर लाख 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 चाक चाक सगळा चालूच होता, काका आणि सगळे. आणि रात्रीचे म्हणजे किती जण ती घरात बघूच शकता. तर कोकणात रात्रीपर्यंत डेकोरेशन करणं म्हणजे एकदम भारीच वाटतं. तर रात्रीच्यापर्यंत बारा एक असं वाजलं नाही तर मजा येत नाही. तर रात्री बारा वाजतासुद्धा पडदे ताणूचं काम चालू होता. काका पप्पा आणि सगळे पडदे ताणत होते. तर फायनली पडदं वगैरे ताणून झालं तर मस्त वाटतं. तर आमचं यंदाचं डेकोरेशन बघितलं असतं तुम्ही म्हणशा खतरनाक केला. मालवणचं किल्लो इको फ्रेंडली डेकोरेशन काय असतं, तर आमचं डेकोरेशन तर काकांच्या आणि आमच्या सगळ्यांच्या मेहनतीनंतर या डेकोरेशन बनला. तर त्याका लायटिंगसुद्धा मस्तपैकी केली होती. तर या डेकोरेशनमध्ये कोणताच बाकीचा सामान वापरता न वापरता एकदम मालवणच्या किल्ल्यासारखा केलेला होता. तर कसा वाटता या कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि कोकणात मेन काय असता माहिती आहे ना, तर मंडपी. तर मंडपेक काय काय लावत असतात, तर कौंडाळा, परत कांगला, त्याच्यानंतर क तिरडे आणि नंतर मग ही हरणा. तर असं सगळं लावल्यानंतर ना एकदम भारी वाटतं. कारण की पहिल्यांदा काय सगळा असा काय काय नव्हतं, तर त्याच्यामुळे डेकोरेशनसाठी हे सगळं वापरलं जातं. मंडपे रयता ठेवला जातं. तर हेंका हे तुम्ही कधी बघितलास का, हेंका शेवरा म्हणतात. तर असा काय काय एक वेगळा म्हणजे जुन्या काळात जा काय असताना आता, तर आजोबांनी ह्या सगळा बांधून घेतल्या नव्हता. तर कसा वाटता या असा जुन्या माणसानं काहीतरी बांधल्या ना तर एकदम भारी वाटतात. तर माझ्या आजोबांनी सुद्धा मस्तपैकी बांधून घेतल्या नव्हता. तर या फायनली मंडपेक लागल्यानंतर तुम्ही बघू शकता, म्हणजे रेग्युलरच्या डेकोरेशनपेक्षा कसला भारी वाटता. मंडपेक ह्या लावल्याशिवाय कोकणात काय सोबतच नाही. तर सकाळची तयारी करून ठेवण्यासाठी बहीण आणि भाव रांगोळीची तयारी करूसाठी फुला तोडून ठेवत होते. तर कसं वाटलं व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. डेकोरेशन केलं तरी बाप्पा बसल्याशिवाय आतमध्ये एकदम भारी वाटत नाही. तर आता बाप्पा उद्या सकाळी बसतेच. तर कसं वाटलं डेकोरेशन, आधीच्या दिवसाची तयारी, तर तुम्ही अशी तयारी केल्यास की नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.